नमस्कार मंडळी, Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मंडळी, मस्त खमंग कुरकुरीत अशी आपण डाळ बट्टीची नवीन रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. इथे मी घेतले आहे एक बाउल, त्यामध्ये आपल्याला एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुंगाची डाळ घ्यायची आहे. व वरण बनवण्यासाठी सर्वप्रथम ती कुकरला लावून घ्यायची आहे. आता मी इथे दा डाळ धुवून घेते आणि इथे कुकर लावून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला बट्टीसाठीचं पीठ भिजवायचं आहे. तर इथे मी तीन वाटी इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ते मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन वाटी र गव्हाच्या पिठासाठी तीन चमचे इतका रवा घेतलेला आहे, जाडसरच रवा घेतलेला आहे. त्याने मस्त वड्या बा बट्टी जी असते ती खुसखुशीत होते. तर एक आता मी इथे ओवा, जिरे आणि बडीशोप हे बा मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर थोडंसं ते ह्या पिठामध्ये तेल आणि मीठ टाकून आता हे पीठ भिजवून घेते. तर इतकं छान अशा मस्त बट्ट्या होतात. तर पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. इतक्या छान अशा आपल्या खुसखुशीत इथे बट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर त्या व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे रेसिपी कळेल. तर बघा, मस्त या पद्धतीने मस्त प्रकारे असं पीठ भिजवून घेतले. तर ह्या पीठ बऱ्याच ठिकाणी मक्याचं पीठ दळून आणतात, तर मग आणि त्याच्या बट्ट्या बनवतात. मक्याच्या पिठापेक्षाही सुंदर अशा या याच पिठाच्या मस्त खु खमंग कुरकुरीत बट्ट्या तयार होतात. तर त्यासाठी मकाचंच पीठ पाहिजे असं काही नाही, तर ह्या पिठापासून सुद्धा अगदी छान प्रकारे आपल्या बट्ट्या तयार होतात. तर आता थोड्या वेळासाठी पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे भिजण्यासाठी. तर तोपर्यंत आता आपण इथे वरणाची तयारी करून घेऊया. तर अशा पद्धतीचं मी जे आज बन वरण बनवते त्याच पद्धतीचं तुम्ही बट्ट्यांसोबत वरण बनवून बघा, अगदी छान लागतं बट्ट्यांसोबतचं जे. आणि बरेच जण साध्या प्रकारचं वरण बनवतात, म्हणजे हिरवी मिरचीचं. तर त्यापेक्षा जर ह्या पद्धतीचं वरण बनवलं तर खरंच अप्रतिमच त्याची चव लागते आणि खाण्याची मजाच वेगळी असते. खरंच आपण ज्यावेळेस अशा पद्धतीचं वरण आणि बट्ट्या बन बनवू ना, तर म्हणजे नेहमी नेहमी एकदा खाल्ल्यानंतर नेहमी नेहमी खावंसं वाटेल अशी ही रेसिपी. कंटाळा पण येत नाही अशी ह्या पद्धतीने जर आपण बट्ट्या बनवले तर नेहमी नेहमी तेच खाण्याचे. आठवड्यातनं दोनदा जरी केले तरी सगळे आवडीने खातील, इतक्या छान अशा प्रकारच्या बट्ट्या बनतात. त्यानंतर मी इथे खोबरं, कांदा आणि कोथिंबीर बारीक करून घेतली, तेजपान वगैरे हे असं सुट्टा मसाला देखील घेतला आहे. आता मी इथे पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये तेल टाकून घेते आणि त्यानंतर आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची त्याच्यामध्ये.
आणि ते ते थोडं परतून झाल्यानंतर इथे मी कांद्याची पण पेस्ट करून घेतलेली, ती पण टाकली. त्यानंतर खोबऱ्याची पेस्ट असे सर्व स पेस्ट करून आणि मग टाकून घेते. तर अगदी छान असं बारीक कांदा करून टाकण्यापेक्षा पेस्ट करून टाकल्यावर खूप छान लागतो. त्यानंतर मी ते सुट्टा मसाला देखील टाकून घेतला आहे परत आणि आता तो मस्त प्रकारे परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी खोबऱ्याची पण पेस्ट टाकली आहे. तर खोबऱ्याच्या पेस्टने तर अगदीच छान चव लागते या वरणाची. टोमॅटो देखील तुम्ही टाकू शकता, परंतु टोमॅटो नसल्यास काही हरकत नाही. तर माझ्याकडे नव्हता तो. त्यानंतर मी इथे लाल तिखट एक चमचा आणि आपला काळा मसाला जो असतो तो एक चमचा टाकून घेतलेला आहे. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये अगदी छान अशी आपली मस्त इथे वरणाची रेसिपी तयार होते. आणि त्यानंतर थोडं थोडं लागतं लागतं पाणी देखील टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त पाणी करू शकता. नाही आता हे पण थोडंसं उकळी येऊ द्यायची त्या त्याला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आपण डाळ शिजवलेली ती टाकून घेतो आहे. तर तूर आणि मुंगाच्या डाळी डाळ दोन्ही मिक्स करून तर अगदी छान वरणाची चव लागते. तर दोन्ही डाळी मिक्स करून घ्यायच्या मस्त प्रकारे आणि त्याचं वरण बनवायचं. तर हे बघा, या पद्धतीने मी लागतं लागतं पाणी टाकून घेतलं आहे आणि मस्त प्रकारे आपल्या इथं वरणाला क कलर पण छान आलेला आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये चिंच देखील टाकून घेतलेले आहेत दोन चार इतक्या आणि गूळ पण टाकला आहे. तर अगदी आंबट गोड मस्त प्रकारे असं वरण तयार झाले बघा आपलं, अगदी छान. आणि त्यानंतर मी आता इथे बट्ट्या तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे पोळपाट घेतलं आहे, त्याला तेल लावलं आहे मस्त प्रकारे असं पीठ पिठाचा गोळा घेऊन दोन ते तीन प्रकारच्या बट्ट्या बनवणार आहे. त्या त्या कशा पद्धतीने बनवते ते नक्की बघा. तर त्या या पद्धतीने मी सुरुवातीला पोळी लाटून घेते. तर जाडसर पोळी अशी लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी इथे मोठीशी पोळी लाटून घेतली, तिला तेल लावते.
ते पिठाचं थोडंसं याचा राडा होतो, कारण आपल्याला पीठ टाकत टाकतच ते ला लाटावं लागतं, त्यामुळे थोडंसं आजूबाजूला थोडंसं पीठ पसरलंच जातं. आता हे बघा, यालाही मी देखील पीठ लावून घेतलं आहे. आता आपल्याला हे चारही साईडने जे कड आहे ना ते मध्ये मध्ये दाबत चालायचे आहेत. अशी तिसऱ्या प्रकारची बट्टी आपली. तर या पद्धतीचे तुम्ही कोणती जी आवडेल ती एक प्रकारची बट्टी बनवू शकता. आणि अक्षर तिन्ही पण ब प्रकारच्या बट्ट्या खायला मस्त त्याच्या घड्या पडतात आणि व्यस्त मस्त प्रकारे जर तळल्या तर अगदी कुरकुरीत आणि छान आपल्या बट्ट्या तयार होतात. हे बघा, अशा तीन दोन्ही तिन्ही साईडने आपल्याला एक एक घडीमध्ये घालत चालायची त्याची.
हे बघा या पद्धतीने. तर याने काय होतं, घड्या मस्त प्रकारे पडतात, बट्टीला छान प्रकारच्या घड्या दिसतात. अशा तिन्ही प्रकारच्या तुम्ही यातली कोणतीही पद्धत वापरू शकता. हे बघा आपण आता इथे आपले सर्व बट्ट्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मी इथे कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आणि त्यावरती आता मस्त चाळणीला तेल लावून आणि त्या वाफून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मस्त प्रकारे साईड सगळीकडून त्या ठेवून घ्यायच्या आहे. अगदी दहा दहा ते वीस पंधरा मिनटामध्ये त्या वाफून जातात पटकन, त्याच्यावरती झाकण ठेवून. तर बघा झा झाले पण दहा ते पंधरा मिनटात आपले बट्टे इथे मस्त वाफवले गेले आहेत. तर आता इथे चाकू घालून बघायचं आहे, म्हणजे ना ती बट्टी शिजली का नाही हे आपल्याला कळतं. जेव्हा चाकूला चि पीठ चिकटणार नाही ना तेव्हा समजायचं की आपल्या इथे बट्ट्या तयार झाले. त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवते बट्ट्या गार होईपर्यंत, म्हणजे आपलं तिकडे बट्ट्या थंड होईपर्यंत तेल पण तापून जाईल. आता आपल्या इथे बट्ट्या पण थंड झालेल्या आहेत, तर आता मी त्या कट करून घेते. इथे मी जरासा व्हिडिओ स्पीडमध्ये घेतला आहे, कारण आता हे हे तर तुम्हाला स कसं कट करायचं हे तर सगळ्यांना कळतंच, त्यामुळे म्हटलं थोडंसं व्हिडिओ मोठा, ऑलरेडी व्हिडिओ मोठा झालेला होता, त्यामुळे मी जरा फास्ट दाखवते. तर बघा या पद्धतीने आता कट करून घेते. ते बघा गोल आकाराच्या ज्या बट्ट्या आहेत त्या पण बघा किती छान घडी पडले त्यांची पण. तर सगळ्याच्या मस्त प्रकारच्या अशा आपल्याला पुडपुड दिसत आहेत बघा, अशा पद्धतीचे पूड आले पाहिजे बट्ट्यांना. तर इकडे आपलं तेल पण तापलेलं आहे, तर कमी गॅसवरती थोडा जास्त वेळासाठी आपल्याला तळू द्यायचे आहे, मग म्हणजे अगदी मस्त अशा कडक पण होतात आणि जास्त काळ म्हणजे गॅ कमी गॅसवर असल्या तर काळ्या पण न पडता अगदी कलर पण छान येतो आणि कडक कुरकुरीत खुसखुशीत अशा आपल्या बट्ट्या तयार होतात. तर कसं आहे का, जर कमी गॅसवरती जर ब तळल्या ते तेल पहिल्यांदा कडक करून घ्यायचं, नंतर कमी गॅसवरती तळायचे आहे. आणि नाहीतर मग तुम्ही जर ते एकदम असं कमी गॅसवरती म्हटलं तर मग एकदमच कमी गॅसवर तळल्या तर त्या नरम पण होतात. त्यामुळे सुरुवातीला कडक करून घ्यायचं तेल, नंतरून मग त्या कमी मीडियम, शक्यतो मीडियम गॅसवर तळल्या तरी चांगल्याच आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत आणि मस्त होतात. तर बट्ट्या ना नरम खा नरम प्रकारच्या खाण्यापेक्षा जर कुरकुरीत प्रकारच्या जर बट्ट्या बनवल्या तर अगदी छान त्याची चवच अप्रतिम लागते. तर आम्हाला आमच्या घरात देखील अगदी कुरकुरीतच बट्ट्या आवडतात सर्वांना. नरम होऊ नये यासाठी ना सुरू मी ट्रिक सांगते की त्या मस्त प्रकारच्या अशा एक कडक तेलामध्ये सुरुवातीला कडक तेल करून घ्यायचं, नंतर मंद आचेवरती थोडा जास्त वेळासाठी त्या तळू द्यायच्या, म्हणजे जास्त अशा त्या काळ्या पण पडणार नाही आणि खा मस्त कडक होतात त्या. तर त्यानंतर इथे मी तळून घेतल्या आहेत आणि हे बघा मस्त असा कलर पण आलेला आहे इथं बट्ट्यांचा. आणि आता आपले इथे बट्ट्या तळून तयार झालेल्या आहेत. तर बघा मी तुम्हाला पूर्णपणे हे दाखवते मस्त प्रकारच्या कशा आपली वर डाळबट्टी तयार झाली ती.
हे बघा गोल आकाराच्या, परत आणखी दुसऱ्या पण मी जे बट्ट्या बनवल्या होत्या त्या बट्ट्या आपल्या तयार झाल्या. ते बघा इथे मग आता वरण वरणाला कलर पण किती छान आलेला आहे आणि चव तर एकदमच अप्रतिम झालेली आहे. त्यासोबत कांदा, काकडी, सॅलड अशा त्यासोबत खाण्यासाठी तर खूपच छान लागतं आणि वरतून तुपाची धार, वा वा, अगदी मस्तच आपला इथे बेत तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. तर या सर्वांनी डाळबट्टी खाण्यासाठी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तूप तुपासोबत गरम गरम डाळबट्टी नक्कीच करून बघा ही रेसिपी. हे बघा गोल आकाराच्या देखील बट्ट्या कशा दिसत आहेत बघा, किती छान दिसत आहेत. तर अगदी नवीन प्रकारचीच म्हटलं तरी चालणार ही रेसिपी. सगळेच बट्ट्या बनवतात पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. बघा अगदी कुरुम कुरुम असा आवाज येतो, इतक्या छान झालेल्या आहेत आपल्या बट्ट्या इथे. तर आपल्या चॅनलवरती सर्व नवीन नवीन प्रकारचेच रेसिपी असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.